निमणी ग्रामपंचायत कार्यालयात ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. तीन जानेवारी हा सावित्रीबाईंचा जन्मदिवस संपूर्ण महाराष्ट्रात बालिका दिन व महिला मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. दहा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी भारत सरकारने सावित्रीबाई फुले यांच्या स्मरणार्थ टपाल तिकीट प्रसिद्ध केले होते. निमणी ग्रामपंचायत कार्यालयात त्यांच्या प्रतिमेचे पूजन सरपंच सौ रेखा रवींद्र पाटील व उपसरपंच राजेंद्र घोडके यांनी केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य नामदेव जमदाडे, दीपक पाटील, पोलीस पाटील सतीश अशोक पाटील, पंचक्रोशी विद्यालयाचे मुख्याध्यापक पी डी गुरव, माजी उपसरपंच आर डी पाटील आप्पा, सेवानिवृत्त शिक्षक ए जे सूर्यवंशी, श्रीरंग देवकुळे, विनय सपकाळ आदी मान्यवर नागरिक, महिला उपस्थित होते.